भारत माता की वंदे वंदे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्येष्ठ आमदार आमचे नेते कालिदास कोळंबकरजी, या ठिकाणी उपस्थित असलेले मुंबईचे सरचिटणीस संजय उपाध्यायजी, उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वात प्रथम तर भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि 1 करोड 40 लाखाच्या वर असलेल्या मुंबईकरांना भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिवसाच्या मनापासून शुभेच्छा त्या ठिकाणी आम्ही देतो. भारतीय जनता पक्षाची स्थापना ही मुंबईमध्ये झाली. खऱ्या अर्थाने मी असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. खऱ्या मुंबईकरांचा, खऱ्या महाराष्ट्रातला, खरा मराठी मातीतला जन्मलेला एकमेव राष्ट्रीय पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे, हे आपण त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. ज्यावेळेला आम्ही म्हणतो त्यावेळेला या गोष्टी स्पष्ट होतात. काँग्रेसची स्थापना तर ब्रिटिशांनी केली. तो सुरुवातीला असोसिएशन होतं, क्लब होतं, एकत्रीकरण होतं, काय होतं आम्हाला नाही माहित. आणि काँग्रेस आयची तर वादविवादामध्ये इंदिरा गांधींनी स्थापना केली, ती दिल्लीत केली. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये या मुंबईकरांच्या आशीर्वादाने आणि मुंबईकरांच्या सेवेसाठी इथून निघून जगभर आणि देशभर स्वतःच्या सदस्य संख्येची मोठी माळ लावणारा राष्ट्रीय पक्ष खरा मुंबईकरांचा हा भारतीय जनता पक्षच आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. कारण त्या बांद्रा रेक्लेमेशनच्या त्या मैदानावर ज्या वेळेला राष्ट्रीय अधिवेशन झालं, समता नगर, समता नगर हे नाव होतं. त्या ठिकाणी झालेल्या पक्ष स्थापनेनंतरची पहिली सभा, हे आजकाल जे शिवाजी पार्कवर, शिवतीर्थावर, छत्रपती शिवाजी मैदानावर मेळावे घेतात त्यांना अभ्यासही नसेल की त्यातल्या पक्ष स्थापनेचा, राष्ट्रीय पक्ष स्थापनेचा पहिली सभा ही शिवाजी पार्कवर त्यावेळेला झाली. आणि त्या ठिकाणी बांद्रा आणि शिवाजी पार्कच्या इथे माननीय अटल बिहारी वाजपेयीजींनी ती घोषणा दिली, अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा. आज अटलजी म्हणाले ते प्रत्यक्ष जग पाहत आहे.
भारतीय जनता पक्ष हा केवळ सत्तेसाठी एकत्र जमलेल्या लोकांचा गोतावळा नाही आहे. मित्रांनो, हे समजून घ्या. भारतीय जनता पक्षाची स्थापना एका विचारधारेच्या मूळ तत्वावर झाली आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या आधी विचारसरणीचं राजकीय क्षेत्रात काम करणारी राजकीय पक्ष हा जनसंघ होता आणि जनसंघाची स्थापना त्या ठिकाणी श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूज्य गोळवळकर गुरुजी यांच्या मार्गदर्शनाने त्या ठिकाणी सुरुवात केली. त्यावेळेला असलेला बंगाल, एकत्र बंगाल, तिथे होत असलेल्या हिंदूंवरचे अन्याय, अत्याचार, भगिनींवरचे त्या ठिकाणी होणारे अनन्य अत्याचार, या हिंदूंचं संरक्षण कोण करेल? अखंड भारताचं स्वप्न घेऊन सामान्य भारतीय माणूस निघाला होता आणि स्वतंत्रता मिळाल्यानंतर खंडित भारत मिळाला. जे आजचं चित्र आहे त्यामध्ये बंगाल आणि त्या ठिकाणच्या संपूर्ण भागामध्ये आमच्या हिंदू माता पितांचं रक्षण कोण करेल म्हणून त्या ठिकाणी अतिशय सुबुद्ध आणि एका उच्च विद्याविभूषित असलेल्या श्यामाप्रसाद मुखर्जींनी जनसंघाचं स्थापना माननीय गोळवळकर गुरुजी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या विचारधारेला त्या ठिकाणी घेऊन केला. आणि म्हणून हेही आमच्या काही गल्लीतले पक्ष, काही गट जे आहेत त्यांनी समजून घेतलं पाहिजे. हिंदुत्वाच्या रक्षणासाठी निघालेला पहिला पक्ष हा तेव्हाचा जनसंघ आणि आताचा भारतीय जनता पक्ष आहे, हे त्या ठिकाणी विसरून चालणार नाही. आणि मग देशभर जनसंघाच्या माध्यमातून विचारधारेचा प्रवाह सुरू केला आणि मग आज ज्या वेळेला माननीय नरेंद्र मोदी या देशाचं नेतृत्व प्रधान सेवक म्हणून करतात, त्यावेळेला त्यांनी निर्माण केलेल्या, सेवक म्हणून निर्माण केलेल्या योजनांचं मूळ कुठे आहे, मग ते आपल्याला दिसतं तत्कालीन सरचिटणीस असलेल्या आणि प्रचारक असलेल्या आमच्या दीनदयाळ उपाध्याय यांनी त्या ठिकाणी एकात्म मानववाद, या एकात्म मानववादाच्या रूपाने जो एक ग्रंथ, जो विचार पहिल्यांदा भारतासमोर आला, ते सुद्धा दीनदयाळ उपाध्यायजींनी मांडला आणि त्यातनं आतापर्यंत माननीय मोदी साहेबांचं सरकार काम करत आहे. 80च्या दशकामध्ये ज्या वेळेला भाजप स्थापन का झाला, काँग्रेसच्या विरोधामध्ये ज्यावेळेला सर्व पक्ष एकत्र आले, जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये सरकार बनलं आणि द्विपक्षीय मुद्दा ज्यावेळेला समोर आला की एका कार्यकर्त्याने दोन ठिकाणी सदस्यत्व घेता कामा नये, त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणीजी यांनी सत्तेला ठोकर दिली आणि विचारधारेला प्राधान्य दिलं आणि भारतीय जनता पक्षाची त्या ठिकाणी स्थापना झाली. आणि म्हणून विचारधारेवर चालणारा पक्ष आमचा आहे. येडा गबाळ्याचे काम नव्हे. आजकाल आम्ही काही राजकीय पक्ष पाहतो, यांची विचारधारा कुठली हेच कळत नाही. महाराष्ट्रात तर त्याचं पेव फुटलाय. आता निर्माण झालेला उबाठा गट काय विचारधारा आहे, काय विचारसरणी आहे, कुठले कार्यक्रम आहेत, कुठले धोरण आहेत, काय त्याच्या मागच्या योजना आहेत, कशाचा कशाला पायपोस नाही आहे. एका बाजूला हिंदुत्व सांगायचं, दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी याकूब मेमनचं थडगं सजवायचं, एका बाजूला मराठी माणसाच्या भूमिकांचा विषय मांडतोय म्हणून फसवायचं आणि दुसऱ्या बाजूला भारत तेरे तुकडे हो 50,000 इन्शाल्लाह इन्शाल्लाह म्हणणाऱ्या लोकांना रेड कार्पेट द्यायचं. या उबाठाची विचारसरणी काय? तेच काँग्रेसचं आहे. काँग्रेसचं आजचं नेतृत्व राहुलजींच्या रूपाने काम करताय आणि काँग्रेस त्या ठिकाणी एका अर्थाने जो चीन भारताशी छुपा संघर्ष वर्षानुवर्ष करतोय, त्या चीन मधल्या स्वयंसेवी संस्थांबरोबर गुलू गुलू आणि इलू इलू करण्याचं काम राहुल गांधींचा पक्ष करतोय. हा कुठला विचार आणि कुठली विचारधारा? पवार साहेबांच्या पक्षाबद्दल तर विचारसरणीने विचारधारा हा प्रश्नच विचारू शकत नाही, कारण विदेशीच्या मुद्द्यावर काँग्रेसमधून बाहेर आले आणि त्याच सोनियाजींच्या नेतृत्वामधल्या सरकारमध्ये त्या ठिकाणी मुजरा केला त्यांनी. आज जो गट स्थापन झालाय तो उरलाय म्हणून सापडलाय. ना महाराष्ट्राबद्दल विचार, ना मराठी माणसाबद्दल विचार, ना देशाबद्दल काही भूमिका. आणि हे सगळं मी का मांडतोय? केवळ टीका करण्यासाठी नाही. मुंबईकर नागरिक चोखंदळ आहे, तो मुळाशी बघेल आणि मग झाडाचं फळ त्या ठिकाणी चोखेल. ज्याच्या मुळाशीच विचारधारा नाही असे उबाठा, काँग्रेस, त्या ठिकाणी असलेला शरद पवारांचा पक्ष, ज्याला मूळच नाही तो फळ काय देईल?
आणि ज्याच्या फळाला चवच नाही तो सामान्य माणसाला तृप्त समाधानी करूच कसा शकेल? आणि म्हणून विचारधारा महत्वाची आहे. पंचप्राण घेऊन आम्ही या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते काम करतो आहोत. देशाची अखंडता, एकता याला सर्वप्रथम प्राधान्य आहे. आणि म्हणून संजय उपाध्यायांनी जे सांगितलंय, होय, आमची पहिली घोषणा जर कुठली असते तर भारत माता की जय, प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी आणि नंतर मी. या बाकीच्या पक्षांचं, आमच्या विरोधकांचं प्रथम मी, प्रथम माझी पार्टी आणि नंतर उरलं तर बाकी काही राज्य आणि राष्ट्र. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची मेहनत ही अजून जास्त लागणार आहे. वातावरण कलुषित करायचं, विचारधारा सोडून काम करायचं, लोकांना ठगवायचं, फसवायचं, खोटं रेटून बोलायचं, या वातावरणामध्ये या देशाच्या मूळ विचाराला, भारतीय विचाराला, सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका विश्वास असं म्हणणाऱ्या माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये चालणं हे अपरिहार्यता आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी मेहनत करावी लागेल. माननीय मोदीजींनी सांगितलं, माझं सरकार गरीबाला समर्पित आहे. आणि आज आपण पाहतो ज्या ठिकाणी 70-80 कोटी प्रत्येक गरीब माणसाला त्या ठिकाणी 2 वेळेचं अन्न राशनिंगच्या दुकानावर मोफत वर्ष वर्षभर मिळत आहे. 200 कोटीपेक्षा जास्त भारतीय नागरिकांना मोफत करोनाच्या लस मिळत आहेत. शेतकऱ्यांना 6,000 रुपये केंद्र सरकारचे, 6,000 रुपये राज्य सरकारचे, 12,000 रुपये त्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट जात आहेत. माझ्या माता भगिनींना मिळणाऱ्या सगळ्या सबसिडी आणि अनुदान त्यांच्या जनधन अकाउंट खोलून त्यांच्या अकाउंटवर जात आहेत. माझ्या युवकांना आवश्यक असलेल्या रोजगार निर्मितीच्या साधनामध्ये स्टार्टअप इंडिया, स्टँडअप इंडिया या सगळ्या योजनातून रोजगार निर्मितीची केंद्र बनतायत. माझ्या असलेल्या विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक धोरणातून नवा भारत निर्माण करण्याची संधी त्याला शिक्षणामध्येच मिळते. आणि सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन चालण्याची भूमिका हेच नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाचं, भारतीय जनता पक्षाचं यश आहे. आणि म्हणून आजचा दिवस हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा अभिमानाचा दिवस असला तरी जास्तची मेहनत करण्याची आठवणारा दिवस आहे. आणि समस्त मुंबईकर, महाराष्ट्र आणि भारतीय नागरिकाला त्याची सेवा करणाऱ्या एका कार्यकर्त्यांच्या कळपाचा हा वर्धापन दिवस आहे, म्हणून त्यांच्याकडून आशीर्वाद मिळवणारा हा दिवस आहे.
आणि म्हणून आजच्या दिवशी या शुभेच्छा देताना हेच कार्यक्रम, हेच विचार, हीच कार्यपद्धती घेऊन आपण पुढे जाऊया. महाराष्ट्रातील सामान्य नागरिक आणि मुंबईकरांची सेवा करूया. माननीय मोदीजींचं सरकार पुन्हा एकदा तिसऱ्यांदा जनसेवेसाठी पुन्हा आणूया आणि जनसेवेचं हे व्रत पुन्हा त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचूया. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.